नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमनाथ शिंदे, वनसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आपण विविध फळबागांमध्ये तणनाशक हे कसं मारावं याची आज माहिती घेऊया. म्हणजे आपल्या झाडांनाही त्रास नाही झाला पाहिजे आणि तणनाशक मारताना घ्यावयाची काळजी जी आहे ती काय करावी. बघा, आता आपण या ठिकाणी काय जुगाड केलेला आहे का, हा याला पी व्ही सी पाईप घेतलेला आहे, एक खाली पाईप घेतलेला आहे, त्याला तारा बाइंडिंग केलेल्या आहे आणि हे जे आपल्या गोण्या असतात खताच्या वगैरे त्या कट करून आपण त्याला आता व्यवस्थित बांधून घेतलेले आहे. खाली इथं ह्या बाजूनी झाड आहे आपल्या आणि ह्या पण झाड बाजूनी झाड आहे. तर इथं पॅक केल्याने मध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं तणनाशक मारता येतं. ते कसं मारायचं आपण ते बघूया. तर आपण जे तणनाशक मारताना बघा, ही गोणी आहे आणि याला वरती पाईप आहे, या पाईपाला असं, आणि हे जे आहे सर्वात महत्त्वाचं ही टोपी आहे. ही टोपी एकदम खेटून जी वाफ उडाली नाही पाहिजे बाहेर, पण आपण गोण्या जरी लावलेल्या आहेत तरी याच्यामध्ये आपण असं दोन माणसांना घेऊन आणि तिसरा आहे हा शिकार पंपाने आपल्याला तणनाशक मारायचं आहे. हे तणनाशकामध्ये आपण काय करतो, ग्लायसिल हा घटक न घेता ग्लायफोसेट, त्याच्यामध्ये आपण स्वीप पॉवर आणि ग्रामोझोन हे दोन कंटेन घेतलेले आहेत औषधं, जे एका शिकार पंपासाठी दीडशे मिली दोन्ही पण, आणि सायट्रिक ॲसिड एक अर्धा चमचा एक चमचा आपण असं घेतलेलं आहे. तर आता हे बघा, हे अशा दोन्ही बाजूने आपण गोण्या लावून घेतलेल्या आहेत. आणि गोण्या लावल्याने काय होतं बघा, ह्या बाजूने आपण एक पाय देतो, म्हणजे इथं खालून पण नको वाफ जायला, व्यवस्थित सेन्सिटिव्ह जे झाडांमध्ये त्याला आपण ही काळजी. आणि जो शिकाऱ्याचा जो प्रेशर आहे तो एकदम नॉर्मल करतो आपण, जेणेकरून खूप जोरात प्रेशर केल्याने हवा उडणार नाही, वारं चालू आहे त्या वाऱ्यामध्ये सुद्धा व्यवस्थित राहील या दृष्टीने आपण स्प्रे मारायचा. एकदम हळू, काही घाई न करता आपण प्रत्येक याच्यावर तणनाशक मारू शकतो. तर अशाच पद्धतीने आपल्याला कुठलीही फळबाग असेल त्या दोन झाडांमध्ये आपल्याला गॅपमध्ये स्प्रे मारता येतो. अशा पद्धतीने आपण हे आज तणनाशक जे मा कसं मारायचं ते आपण प्रत्यक्ष बघितलेलं आहे. तणनाशक हे खूप काळजीपूर्वक स्प्रे करावा लागतो, जेणेकरून आपल्या मुख्य पिकाला कुठलाही धोका नाही आला पाहिजे. धन्यवाद. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माझ्या यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे एकतीस सत्तावन्न तीनशे दोन. धन्यवाद.